अंगणवाडी सेविकांसाठी सर्वात मोठी बातमी. पावसाळी अधिवेशनात अंगणवाडीची चर्चा थेट विधानसभेत गाजली. आदिती तटकरेंना सत्ताधारी आमदारांनी घेरलं. सात जुलै अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नंदुरबारचा अंगणवाडी घोटाळा विधानसभेत गाजला. मंत्री आदिती तटकरेंना सत्ताधारी आमदारांनीच घेरलं. जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी पावसाळी अधिवेशनात नंदुरबार जिल्ह्यातील बाबानगर येथील मयत अंगणवाडी मदतनीसांच्या नावावर परस्पर मानधन काढून शासनाची दिशाभूल केल्यासंदर्भातील लक्षवेधी मांडून अंगणवाडी घोटाळ्याविरुद्ध महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना घेरलं. एका आमदाराने तक्रार करून दोन महिने झाले तरी वरिष्ठ अधिकारी त्यांना दाद देत नाहीत, तर सर्वसामान्याचे काय, असा सवाल पाडवी यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात भाबानगर येथे एकोणीसशे शहाण्णवपासून मदतनीस काम करत होती. तिचे निधन झाल्यानंतरही दोन हजार सहामध्ये तिच्या जागेवर दुसऱ्या महिला पगार दिला गेला. मयत शांताबाई यांच्या निधनानंतरही पुढचे सहा महिने दुसऱ्या महिलेच्या त्या महिलेच्या नावाने पगार दिला गेला. त्याच्या मुलाने माझ्याकडे येऊन तक्रार केली की माझी आई जिवंत असताना पगार दिला नाही, परंतु आता तिचे निधन झाले आहे तर तिच्या नावाने दुसऱ्या महिलेला पगार दिला गेला आहे. पगार काढून देणारे सी डी पी व सुपरवायझर यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा, त्या त्यांचे निलंबन करण्यात यावे अशी मागणी आमशा पाडवी यांनी केली. आमदार पाडवी पुढे म्हणाले की जिल्ह्याचे कलेक्टर व सी ई ओ यांच्याकडे जेव्हा एक आमदार तक्रार करतो त्यावेळी त्याची दखल घेतली गेली पाहिजे, परंतु ती घेतली गेली नाही. एक महिला मेली आहे आणि तिच्या नावावर दुसऱ्या महिलेला पगार घेत आहे. या संदर्भात दोन महिने तक्रार करून झाले तरी ना सी ई ओने ना कलेक्टरने त्याच्याकडे लक्ष दिलं. डी सी पीच्या मीटिंगमध्येही हा विषय मांडला तरी कोणतीही चौकशी त्यावर केली गेली असं पाडवी यांनी म्हटले. जेव्हा कलेक्टर व सी ओ विरोधात मी आंदोलनाचा इशारा दिला तेव्हा कुठे दोन महिन्यानंतर जी महिला मयत मदतनीस महिलेच्या नावाने पगार खात होती ती निलंबित केली, परंतु पगार काढून देणारे डी सी पी व सुपरवायझर यांच्यासह कलेक्टर व सीईओ यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. मंत्री महोदय, आपण यावर कारवाई करणार का असा सवाल त्यांनी आदिती तटकरे यांना केला. त्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं. संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे शांता जयंतीलाल तवडी यांची एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी पन्नास रुपये मानधनावर नियुक्ती ही तात्कालीन प्रशासनाच्या मानधनातून करण्यात आली होती. त्यानंतर नियमित अंगणवाडी केंद्रात दोन हजार सहामध्ये अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून सातशे चाळीस मानधन नियुक्ती करण्यात आली होती. संबंधित जी मयत अंगणवाडी मदतनीस आहे यांच्या जाऊबाई श्रीमती सुमित्रा रोहिदास तवडी या बनावट कागदपत्रे तयार करून त्यांच्या जागी कामकाज करत होत्या. अंगणवाडीची इमारत नसताना अंगणवाडी श्री शांता जयंतीलाल तवडी यांच्याच घरात भरत होती आणि तिच्याच जाऊबाई त्यांनी त्यांच्या नावे खोटी कागदपत्रे तयार करून त्याची तिथे कामकाज करत होत्या. शांता जयंतीलाल तवडी यांचे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले व त्यांच्याऐवजी काम करत असलेल्या महिलांची तक्रार आमदारांनी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे एकवीस फेब्रुवारी रोजी केली. त्यानंतर लगेचच चोवीस फेब्रुवारीला या संदर्भातील समिती स्थापन केली. त्यानंतर या समितीचा अहवाल तेवीस तीन दोन हजार पंचवीसमध्ये प्राप्त झाला आणि दोन मे पुन्हा दाख गुन्हा दाखल केला आहे अशी माहिती तटकरे यांनी दिली. या संदर्भात कडक कारवाई केली जाईल असा शब्द अजित तटकरे यांनी दिला. परंतु कडक कारवाई कुणावर कराल असा प्रश्न पाडवी यांनी तटकरे यांना केला. त्यावर आम्ही सुपरवायझरची चौकशी केली आहे. आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे C D P O supervisor यांच्यावरही योग्य ती कारवाई केली जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितले.